हे आमच्या राखणदाराचं जंगल आहे, जे पूर्वजांनी देवराई म्हणून जपलं. कारण माणूस केवळ झाडं लावू शकतो, पण हे अधिवास निर्माण करू शकत नाही. मग हे इतकं मोठं जंगल निर्माण तरी कोणी केलं? हजारो वर्षांच्या नॅचरल सायकलमधून, ऋतुचक्रातून तयार झालेला हा एक नॅचरल हॅबिटॅट आहे. हा बायोडायव्हर्सिटीचा हॉटस्पॉट. कित्येक पावसाळे, वादळे आणि दुष्काळातही सर्व्हाइव्ह झालेल्या या रेअर, एंडेंजर्ड आणि एंडेमिक ट्री स्पेसिस म्हणजे आमचे पूर्वजच आहे. हॉर्नबिल, शेकरू, पाम सिवेट सारख्या प्राण्यांनी या झाडांची फक्त फळं खाल्ली नाहीत, तर त्यांच्या बियांना पसरवलं, जर्मिनेट केलं, जंगल उभं केलं. पंचमहाभूतांची सगळी ताकद हे जंगल निर्माण करायला एकवटली. मग या जिवंत जंगलात वाघदेव आला, किंग कोब्रा सुद्धा आला, ज्याला आम्ही थोरलो म्हणून पुजतो. हे केवळ प्रेडिटर नाहीत, तर ते आमचे प्रोटेक्टर आहेत. हेच आमचे राखणदार आणि हे जंगल आमचं देऊळ आहे, जिथे आमचा राखणदार राहतो. माझा देव पंचमहाभूतांनी निर्माण केलेल्या या झाडात आहे. हाच माझ्यातल्या स्पिरिच्युअल एनर्जीचा खरा सोर्स आहे. रविश्चंद्रो घना वृक्ष नदी गावश्च सज्जना, येथे परोपकाराय लोके देवेन निर्मिता.